नमस्कार. व्यंकू महाराज खूपच श्रीकलावरती चिडलेले असतात. व्यंकू महाराज श्रीकलाला म्हणतात, श्रीकला तू हे सर्व का करतेस? तुला शकूच्या गोळ्या बदलायची गरजच काय होती? तेव्हा श्रीकला म्हणते, मी असं काहीच केलेलं नाही. तेव्हा विंजे सरकार खूपच चिडलेले असतात आणि विंजे सरकार श्रीकलाच्या सटासट थोबाडीत मारतात आणि श्रीकलाला म्हणतात, लाज नाही वाटत? हे असं सर्व करताना तुला काहीच कसं वाटत नाही गं? तुझ्यावरती हे घरचे सगळे विश्वास ठेवतायत. तेव्हा लगेच गोपाळ मोठ्याने बोलतो, दाजी तुमची हिंमतच कशी झाली माझ्या बायकोवरती हात उचलायची? तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, गोपाळ महाराज तुमची बायको काय काय करते ना तुम्हाला माहिती नाही. आज सुद्धा एक भिकारी दारावरती आली होती. ती भिकारी नसून हिचीच कोणतरी होती, मला पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, शकुंतला शकुंतला तुला तरी माहिती आहे का ती भिकारी कोण होती ती? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, खरंच मला माहिती नाही. खरं सांगायचं तर मला यातलं काहीच माहिती नाही आणि श्रीकला असं कधी वागेल असा स्वप्नात सुद्धा मी विचार केला नाही. त्यावेळेला श्रीकला म्हणते, आई मी खरंच सांगते, मी चुकीचं नाही वागली. आई तुम्ही असा विचार का करताय? आई तुम्ही माझ्या बाजूने विचार करा ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला गप्प बस. अगं तुझ्या खोटारडेपणाने हद्द पार केली. मला कळतच नाही श्रीकला तुझ्याशी कसं वागावं ते. खरं सांगायचं तर आता तर तू मनातून उतरत चाललीस. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, आई बाबा तुम्ही माझ्याबद्दल असा विचार का करता मला नाही माहिती, पण मी खरंच सांगते मी काही चुकीचं केलेलं नाही. आई बाबा माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच मोठ्याने इंदू बोलते, कसा विश्वास ठेवणार ते तुझ्यावरती सांग ना. आणि तसंही श्रीकला तू त्यांच्या भावनांशी खेळतेस. अगं व्यंकू महाराज आणि शकुंतला काकूंना किती बरं वाटलं होतं जेव्हा तू त्यांच्या आयुष्यात आलीस, त्यांना आई बाबा अशी हाक मारायला लागलीस, पण तुला मात्र त्यांच्या भावनांचं अजिबात काही नाही आहे. तुला फक्त स्वतःचे प्लॅन अगदी यशस्वी करायचे आहेत आणि त्यासाठी तू काहीही करशील. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, का का तुम्ही असं करताय? माझ्याशी असं वागताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? बोला ना इंद्रायणी ताई, इंद्रायणी ताई तुम्ही माझ्यापासून माझी माणसं तोडताय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, एक मिनिट, इंदूशी बोलताना नीट बोलायचं, या भाषेत बोलायचं नाही.
आणि खरं सांगायचं तर हिंमतच कशी झाली इंदूशी असं बोलायची. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, श्रीकला तुझं चुकलं, तू कधी इंदूशी असं बोलशील असा मी विचारसुद्धा केला नव्हता. अगं प्रत्येक वेळेला मी तुझी बाजू घेत आली. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, बस झाला अधोक्षज दादा, तुमची बायको चुकते तुम्हाला दिसत नाहीये का? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, श्रीकला तूच सांग, मी कधीही कधीही माझ्या बायकोची बाजू उगाच घेतले का? प्रत्येक वेळेला मी तुझीच बाजू घेत आले, कुणीही सांगावं, कारण मला तू योग्य वाटत होतीस. पण आता मात्र तू जे काही वागलीस ना ते चुकीचंच वागलीस आणि त्यासाठी मात्र मी तुला माफ करणार नाही. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, गोपाळ अरे तू तरी माझ्या बाजूने बोल, असं का बोलतोयस तू गोपाळ? एकदा तरी माझा विचार कर, एकदा तरी. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मला कोणाचाही विचार करायचा नाही आहे आणि प्लीज तुम्ही जर का सर्वांनी मिळून माझा विचार केलात ना तर बरंच होईल, कारण मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला श्रीकला म्हणते, आई बाबा तुम्हाला वाटत असेल की मी चुकलीये, पण मी नाही चुकले. खरं सांगायचं तर तुम्ही माझा विचार करा ना. मी खरंच सांगतोय, मी जे काही केलं ते आईंच्या काळजीपोटी केलं, त्यांनी लवकरात लवकर बरं व्हावं म्हणून केलं, पण तुम्ही मात्र माझा विचारच करत नाही आहात. तुम्ही जे काही करताय ना ते स्वतःच्या मनाने करताय. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला तुझ्यामुळे मी इंदूवरती अविश्वास दाखवला, कायम मी फक्त आणि फक्त तुझी बाजू घेतली. खरं सांगायचं तर श्रीकला एक नंबरची निर्लज्ज मुलगी निघालीस तू. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बस अति होतंय आता तुमचं. त्यावेळेला शकुंतलाबाई म्हणतात, अति होतंय, निघ तू माझ्या घरातून, मला तू या घरात नको आहेस. अगं एक नंबरची विश्वासघातकी निघालीस आणि आता तर तू या घरात नसलीस ना तरच बरं होईल. खरं सांगायचं तर मला तर तुमच्या याच गोष्टीचं वाईट वाटतंय. त्यावेळेला लगेच मोठ्याने व्यंकू महाराज म्हणतात, काही झालं ना तरी सुद्धा श्रीकला तुला मात्र मी कधीच माफ करणार नाही.
तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस. तू माझ्या शकूच्या आयुष्याशी खेळलीस, तिच्या जीवाशी खेळलीस. तू डॉक्टर आहेस की गोपाळ डॉक्टर आहे, तुला कुणी सांगितलेलं? त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, श्रीकला तुला जर का मावशीची एवढीच काळजी होती तर तू मला सांगायचं होतंस ना, पण आज मात्र तू माझ्या मनातून सुद्धा उतरलीस. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय भाऊजी खूपच दणक्यात लग्न करून हिला आणलं होतं घरात, पण बघितलं तिची लायकी बघा. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, माझी लायकी वगैरे काढायची नाही हा, हिंमत कशी झाली तुमची माझी लायकी काढायची? आणि मला तर या विषयावरती काही एक बोलायचं नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, मला विषय वाढवायचाच नाही आहे. आणि खरं सांगायचं तर हा विषय इथल्या इथे बंद झाला ना तर बरं होईल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, का गोष्टी तुझ्या अंगाशी यायला लागल्या का श्रीकला? या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आता तू जे काही वागलीस ना त्यासाठी तर मी तुला धडा शिकवणारच. तेव्हा लगेच श्रीकला व्यंकू महाराज आणि गोपाळचे पाय धरत असते. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, बस आता मला या विषयावरती अजिबात काहीच ऐकायचं नाही आणि हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच वाट लागलेली असते. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, बघितलं श्रीकला तुझी कशी वाट लागली ती, हेच तर मी तुला सांगण्याचा प्रयत्न करत होते श्रीकला, कधीतरी स्वतःहून सुधार, पण नाही, आता मात्र तुला सुधारायचंच नाहीये. श्रीकला अशा वागण्याने तू स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतलायस, पण तुला मात्र कोण समजवणार ना. आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेव श्रीकला, या गोष्टींसाठी तुला कोणीच माफ करणार नाही, नाही गोपाळ, नाही मोठ्या बाई, आणि शकुंतला काकू आणि व्यंकू महाराजांचं तर सोडूनच दे, त्यांच्या तर मनातूनच तू उतरलीस. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, बस झाला श्रीकला, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालतं पडायचं. श्रीकला मला या विषयावरती तुझ्याशी बोलायचं सुद्धा नाही, तुझं थोबाड घे आणि इथून निघून जा. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, मला कळतंय तुम्हाला सर्वांना माझा राग आलाय, समजतंय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी या घरची सून आहे आणि तुम्ही लोक मला या घरातून बाहेर नाही काढू शकत.
तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला स्वतः शकुंतलाबाई श्रीकलाचा हात धरतात आणि श्रीकलाला फरफटत घराबाहेर हाकलतात आणि श्रीकलाला म्हणतात, श्रीकला या घरात राहायची तुझी लायकी तर नाहीच, पण खरं सांगायचं तर तू या घरातून चालती पड, हेच तुझ्यासाठी योग्य आहे. तेव्हा श्रीकला बोलते, का असं बोलताय तुम्ही, का माझ्या भावनांशी खेळताय? असा विचार प्लीज करू नका ना. मी तुमच्या सर्वांसाठी जे काही करते ते चुकीचं करतेय का? प्लीज तुम्ही माझा विचार करा ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला तू चुकत नाहीसच, मी तुला म्हणतच नाही की तू चुकतेस, पण तू आमचा विश्वासघात केलास आणि या गोष्टीसाठी तर मी तुला कधीच माफ करणार नाही. तुझं थोबाड घ्यायचं आणि इथून चालतं पडायचं आणि परत कधीच मला तुझं थोबाड दाखवायचं नाही. तेव्हा लगेच शकुंतला काकू म्हणतात, श्रीकला आयुष्यात कधीही भेटलीस तरी मी तुझ्यावरती विश्वास ठेवणार नाही म्हणजे नाही, तू माझ्या मनातून कायमची उतरली श्रीकला. तेव्हा मात्र श्रीकला हादरलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, बस झालं, आता काही झालं तरी सुद्धा मला या विषयावरती वाद घालायचा नाही आहे आणि हा विषय मला इथल्या इथे थांबवायचा आहे. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, माझ्या आई वडिलांनी जो निर्णय घेतलाय तोच योग्य आहे आणि त्या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच अडवणार नाही. श्रीकला तू माझ्या आयुष्यातून कायमची निघून जावीस अशी माझी सुद्धा इच्छा आहे. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, गोपाळ अरे काय बोलतोयस तू? अरे तू असा कसा काय वागू शकतोस? तुझी बायको आहे ना मी. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, बायको? माझ्या घरातल्यांच्या आयुष्याशी खेळतेस आणि बायको म्हणवतेस स्वतःला? अगं तुझी लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? तुझं थोबाड घे आणि चालती पड श्रीकला आणि परत तुझं कधीच थोबाड दाखवू नकोस. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, गोपाळ एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही हे चुकीचं करताय. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, काही चुकीचं करत नाहीये गोपाळ, आत्ताच्या आता तुझं थोबाड घे आणि इथून निघून जा आणि परत तुझं थोबाड दाखवू सुद्धा नकोस, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. आणि शकुंतलाबाई दरवाजा लावतात आणि ढसाढसा रडायला लागतात. तेव्हा इंदू शकुंतलाबाईंना सावरते. तेव्हा इंदूला शकुंतलाबाई मिठी मारतात आणि बोलतात, इंदू इंदू खरंच मला माफ कर, इंदू मी चुकीचं वागले. तेव्हा इंदू बोलते, नाही तुम्ही काहीही चुकीचं वागला नाही, तुम्ही जे काही वागलात ते योग्यच वागलात आणि तुम्हाला स्वतःला चुकीचं समजायची गरजच नाही.
एक गोष्ट सांगू का, आता तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. प्लीज ह्या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा. शकुंतला काकू, जी मुलगी या घरासाठी योग्यच नाही त्या मुलीचा एवढा विचार करून तुम्ही का रडताय? शकुंतला काकू प्लीज त्या मुलीचा एवढा विचार नका करू. तेव्हा लगेच शकुंतला काकू म्हणतात, बस झालं इंदू, श्रीकलाचा विषयच मला या घरात नको. श्रीकला काय लायकीची मुलगी आहे ना ते तिने दाखवूनच दिलं. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, काकू चल, मावशी तुला आरामाची गरज आहे. आणि खरं सांगू का मावशी, तू श्रीकलाचा विचार करू नकोस. इकडे श्रीकला मात्र बाहेरच उंबरट्यावर बसलेली असते. ती म्हणत असते, कितीही काही झालं तरी या घरातून मी कुठेच जाणार नाही. मी इथेच थांबणार, इथेच बसणार. मला या माणसांना घरात घ्यावंच लागणार. गोपाळने दरवाजा उघडलेला असतो तेव्हा मात्र श्रीकलाला बाहेर बसलेलं बघून गोपाळ म्हणतो, लाज नाही वाटत? अगं बाई जा ना आमच्या आयुष्यातून, कशाला ढवळाढवळ करतेस? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, गोपाळ असं तू तरी म्हणू नकोस ना. गोपाळ अरे तू तरी गोष्टी लक्षात घे ना. अरे तुझ्याशिवाय मला आहे तरी कोण? तेव्हा गोपाळ बोलतो, याचा विचार आधी करायचा होतास. माझ्यासाठी माझी मावशी काय आहे याचा विचार तू केला नाहीस. श्रीकला तू तिच्या जीवाशी खेळलीस आणि तुला मी कधीच माफ करणार नाही. आत्ताच्या आता तुझं थोबाड घ्यायचं आणि इथून निघायचं. आणि गोपाळ तिला जोरात धक्का देतो. त्यावेळेला श्रीकला चांगलीच तोंडावर आपटलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे झालं आता. आता मला हा विषय वाढवायचा नाही. आता हा विषय मला संपवायचा आहे आणि तोही इथल्या इथे. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, श्रीकला निघ आणि परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस, प्लीज जा इथून. तेव्हा मात्र श्रीकला म्हणते, गोपाळ मला कळतंय, मला समजतंय तू कसं वागतोयस ते, तुझा राग सुद्धा अगदी योग्य आहे, पण गोपाळ प्लीज असं नको ना वागूस. तू जर का असं वागलास तर मी काय करू? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, काहीही कर, जीव दे, मला काही एक फरक पडत नाही, पण मला तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही. आत्ताच्या आत्ता तू इथून निघून जा आणि परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. शेवटी श्रीकला म्हणते, मी तुझ्या आयुष्यातून निघून जावं अशीच तुझी इच्छा आहे ना, जाते मी निघून, परत मी तुझ्या कधीच आयुष्यात परत येणारच नाही.
तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेवढ्यात व्यंकू महाराज आलेले असतात आणि ते गोपाळला म्हणतात, गोपाळ तू शांत हो, तुला अजिबात कसलीच काळजी करायची गरज नाही. गोपाळ तू स्वतःला शांत कर, या मुलीचा अजिबात विचार करू नकोस. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, कसा विचार करू नको बाबा, इंदूवरती प्रेम केलं, इंदू माझ्या आयुष्यात नाही, जिच्यावरती प्रेम केलं तिने सुद्धा विश्वासघात केला, आता काय करू, माझ्या जगण्याला काय अर्थ आहे. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, सगळं व्यवस्थित होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर शकुंतलाबाईंचा निर्णय योग्य होता का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.